आज गुरुवार 24 जुलै 2025 जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. सध्या किती आवक येत आहे, तसंच धरणामधून उजव्या आणि डाव्या कालव्यामधून किती पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 86.21 TMC इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 60.15 TMC इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 6380 क्युसेकनं आवक येत आहे, तर दुसरीकडं उजव्या कालव्यातून 1200 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे, तर डाव्या कालव्यामधून 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 78.47% भरलेलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण फक्त 4.8% भरलेलं होतं.